लाडक्या दिग्दर्शकाची गोष्ट सांगत आहे. चित्रपटसृष्टी म्हणजे स्वप्नांची नगरी. पुणे आणि मुंबई आणि तिथे प्रस्थापितांचे वर्चस्व, लॉबीची पकड, अशा रणसंग्रामामध्ये एंट्री होते एका गावाकडच्या अस्सल रांगड्या दिग्दर्शकाची आणि सुरू होतो तो एक प्रवास. भाषेचा लहजा, गावावरचं प्रेम आणि चिकाटी. सर्वप्रथम या गजबजलेल्या शहरात राहणं, खाणं आणि माणसं जमवणं. सुरुवातीचा प्रवास डोळ्यात पाणी आणणारा, कारण एक मराठवाड्यातील तरुण मुलगा चित्रपट बनवण्याच्या उद्देशाने या चित्रनगरीतील माणसांना चित्रपटाविषयी माहिती देतो, परंतु असा चित्रपट होत नसतो असं त्याला सांगण्यात येतं. त्याचं साधं राहणं, त्याचं बोलणं कदाचित हे काही लोकांना खटकत होतं. त्यामुळेच या तरुणाला कोणीही जवळ करीत नव्हते. परंतु खचून न जाता कष्टाने तो परत परत उभा राहिला. असंख्य अडचणी आल्या, पण तो डगमगला नाही. शेतकऱ्याचा पोरगा होता तो. एक पेरणी वाया गेली म्हणून जमीन कसाची थोडी सोडणार होता. शेवटी त्याने त्याच्या मनासारखा सिनेमा केलाच. त्याच्या गावाकडच्याच बोलीभाषेतला. त्या चित्रपटाचं नाव रौंदळ. होय, रौंदळ. बघता बघता चित्रपट महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालू लागला. ज्या खेडेगावातून तो तरुण आलेला, त्या गावाकडच्या लोकांना चित्रपटाला डोक्यावरती घेतलं. त्या सगळ्या लोकांनी त्या चित्रपटाला, रौंदळला डोक्यावरती घेतलं. रौंदळ चित्रपटाला सुपरहिट केला आणि त्या तरुणाचा पदार्पणाचा पहिला चित्रपट धूमधडाक्यात चित्रपसृष्टीमध्ये निशाण सोडून गेला. असा रांगडा मातीतला दिग्दर्शक. त्या दिग्दर्शकाचं नाव गजानन नाना पडोळ. दिग्दर्शक गजानन नाना पडोळ यांना Gaon Darpan24 news channel मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.